गागोदेच्या जंगल भागात आढळला मृतदेह, पेण पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद. पेण पोलीस ठाणे हद्दीतील गागोदे येथील जंगल भागात उतारामध्ये एका पुरुषाचा मृतदेह आढळून आला असून या घटनेची पेण पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. जनार्दन धोडीराम लेडे असे मयत व्यक्तीचे नाव असून पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समेत बेग अधिक तपास करत आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.